राज्यसेवा पूर्वपरीक्षेचे शेवटचे 35 दिवस बाकी मित्रांनो, आणि हे 35 दिवस शेवटचे जे असतात ते खूप इम्पॉर्टंट असतात आपले मार्क्स वाढवण्यासाठी. ठीक आहे, तर ह्या 35 दिवसामध्ये तुम्हाला जेवढे जास्त PYQ कराल तेवढा तुमचा स्कोअर वाढेल. त्याचं कारण काय आहे ते सगळं आजच्या लेक्चरमध्ये सांगणार आहे. आजच्या लेक्चरमध्ये PYQचं महत्त्व काय ते पूर्ण डिटेलमध्ये प्रत्येक पॉईंट एक्सप्लेन करेल. 15 ते 20 मिनिटाचा लेक्चर असेल, व्यवस्थित बघा. इतकं महत्त्वाचं लेक्चर आहे ना, तुमच्या अभ्यासात एक कलाटणी भेटेल. काय राहतं, आपण एक कम्फर्ट झोनमध्ये गेलेलो राहतो अभ्यास करताना, तेच तेच पुस्तकं त्याच त्याच गोष्टी रिव्हिजन करीत राहतो, पण त्यामधून आपल्याला आउटपुट किती भेटतं ते लय महत्त्वाचं आणि आपण पास होतो का नाही ते लय महत्त्वाचं. आपण अभ्यास खूप करतो पण अल्टिमेटली जर रिझल्ट नाही आला त्या अभ्यासाचा काहीच उपयोग नसतो. ठीक आहे, तर आता हे इथं टायटल दिलेलं आहे बघा ना, इथं 2000 PYQच्या माध्यमातून राज्यसेवेची तयारी. तर हे 2000 PYQ कोणते, हे का करायचे? कारण आपल्याला 28 सप्टेंबरला पेपर द्यायचा आणि त्याच्यासाठी कोणते PYQ करणं गरजेचं आहे. आता तुम्ही ज्या टेस्ट सिरीज सोडवत असाल तर त्या टेस्ट सिरीज सोडू नका प्लीज, कारण काय आहे, तुमचा माइंडसेट आता आयोगाच्या पेपर सारखा बनणं खूप गरजेचं आहे. आणि आयोगाच्या पेपर सारखा माइंडसेट झाला नाही तर तुम्ही जे क्वेश्चन तुम्हाला माहीत नसताना ते नाही सोडू शकत, आणि ते तुम्हाला सोडवता नाही आले तुमचे मार्क्स 120च्या वरती नाही जाऊ शकत, कारण 117 कट ऑफ आहे मागच्या वर्षी. आपल्याला आता टार्गेट 125 प्लसच असलं पाहिजे, कारण कॉम्पिटिशन प्रचंड वाढले, पेपर खूप सोपे यायला लागलेले. आता सुरुवात करू. हे 2000 PYQ कोणते आहे बघा मित्रांनो, तर हे तीन एक्झाम आहे महत्वाच्या MPSC मधल्या. ठीक आहे, राज्यसेवा prelim, MPSC combine group B prelims आणि गट क म्हणजे ग्रुप सी ची जी प्रिलिम्स आहे ती. ठीक आहे, याचे जे पेपर आहे बघा 2018 पासून तर 2024 पर्यंत 7 पेपर झालेले आहे. ठीक आहे, 7 पेपर. ग्रुप बी चे 2018 पासून तर 24 पर्यंत 7 पेपर झालेले आणि ग्रुप सी चे 6 पेपर झालेले. टोटल 2018 पासूनचे किती पेपर झालेले? 6 पेपर. हे टोटल बघा 7 पेपर म्हणजे 700 क्वेश्चन आहे. हे 7 पेपर म्हणजे 700 क्वेश्चन आहे आणि हे 6 पेपर म्हणजे 700 क्वेश्चन आहे. 2020 ला ग्रुप सीचा पेपर झाला नव्हता पूर्व परीक्षेचा, त्याच्यामुळे हे 6 झालेले. हे 600 क्वेश्चन बघा, सॉरी मी तर 700 म्हटलं, मी 600 क्वेश्चन आहे. टोटल हे 2000 क्वेश्चन्स आपल्याला सोडवायचे. त्याचं कारण काय माहिती आहे का? त्याचं कारण असं आहे की हे MPSC जे ग्रुप बी चे क्वेश्चन आहे ना, हे डायरेक्टली राज्यसेवेला रिपीट होता, किंवा ग्रुप सी चे पेपर क्वेश्चन आहे ना डायरेक्टली राज्यसेवेला रिपीट होता. राज्यसेवेचे ग्रुप बी ला, ग्रुप बी चे ग्रुप सी ला, ग्रुप सी चे ग्रुप बी ला आणि ग्रुप बी चे राज्यसेवेला, म्हणजे अल्टरनेट ह्या परीक्षेचा त्या परीक्षेमध्ये, त्या परीक्षेचं ह्या परीक्षेमध्ये, असं कंटिन्युअसली रिपिटेशन होतं. त्याचे उदाहरणं दाखवणार मी तुम्हाला. PYQ का करायचे सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे काय, Repetition of PYQ होतंय. काय होतंय? Repetition of PYQ. मागच्या वर्षी 21 क्वेश्चन राज्यसेवेला इनडायरेक्टली आणि डायरेक्टली रिपीट झाले होते सरांना.
त्याचा प्रूफ आहे, त्याचा प्रूफ डायरेक्टली आणि इनडायरेक्टली म्हणतोय बरं का. काही क्वेश्चन इनडायरेक्टली होते, काही डायरेक्टली होते. डायरेक्टली तसले तसे क्वेश्चन आले, तुम्हाला त्याचा प्रूफ दाखवेल मी. ठीक आहे, प्रूफ आहे आता याच्या पुढे दाखवणार आहे मी तुम्हाला. दुसरी महत्वाची गोष्ट, हे रिपिटेशन झालेले क्वेश्चन जे आहे ना, हे आयोगाने दिलेले आपल्याला फ्रीचे मार्क्स असतात. आणि जे मुलं लिस्टमध्ये असतात, जे पूर्व परीक्षेमध्ये 130 140 स्कोर येतो ना, त्यांचं हे PYQचं अनालिसिस खूप व्यवस्थित झालेलं राहतं, त्याच्यामुळे त्यांचे रिपिटेशन झालेले क्वेश्चन चुकत नाही. आपण काय करतो माहिती का, आपण एक पुस्तक घेतो PYQ analysis आणि त्याच्यात टॉपिक वाईज क्वेश्चन पेपर करतो. तसं करणं चुकीचं आहे मित्रांनो. तुम्हाला डायरेक्ट आयोगाचे क्वेश्चन पेपरच अभ्यास करावा लागते, त्याच्यामुळे तुमचा माइंडसेट बदलतो. तुम्ही काँग्रेसचा अभ्यास करताय, राष्ट्रीय काँग्रेस, आणि त्याच्यामधले PYQ बघताय, ते गरजेचं आहेच, पण तुम्ही हे बघणं खूप गरजेचं आहे का कोणत्या परीक्षेचे कुठं रिपीट होत आहे, परीक्षेचा पॅटर्न कसा आहे, आयोग कुठं फसवतंय, कोणत्या क्वेश्चनमध्ये कोणतं वाक्य चुकवतंय, कसं चुकवतंय, कोणत्या फॅक्टमध्ये फसवतंय का आयोग, म्हणजे elimination technique कशा वापरायच्या आहेत, त्या सगळ्या गोष्टी खूप महत्त्वाच्या आहेत. त्या तुम्ही फक्त पेपर सॉल्व्ह करूनच होणार त्या गोष्टी. आता जर तुम्हाला 20 क्वेश्चन पेपर मी म्हटलो, तुम्ही जर 20 दिवसाचं प्लॅनिंग केलं पुढच्या 35 दिवसासाठी, त्या 20 दिवसाला जर 2 तास लावून जर पेपर सोडवले ना, तुमचा माइंडसेट इतका भारी होईल, तुमच्या लॉजिक elimination technique ह्या इतक्या भारी होईल. आता दोन गोष्टी, एक Logical elimination असतं आणि दुसरं elimination technique, याच्यामध्ये फरक काय हे पण मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे, मुलांना वाटतं हे एकच आहे, हे वेगळं आहे, ही कन्सेप्ट वेगळी दोन्ही पण. ठीक आहे, एक Logical elimination असतं आणि एक elimination technique असतं. ठीक आहे, याच्यामुळं काय होतं माहिती का, PYQ केल्यामुळं काय होतं, आपल्याला काय कळतं, आता जर तुम्ही 2000 क्वेश्चन पेपर, 2000 क्वेश्चन्स करताय, ठीक आहे, म्हणजे 20 क्वेश्चन पेपरचे 2000 क्वेश्चन जेव्हा तुम्ही करताय ना, तुमचे 2000 टॉपिक रिवाइज होत आहे, 2000 टॉपिक रिवाइज होत आहे. एखादा आता बघा, मागच्या वर्षी क्वेश्चन विचारला होता धारासना सत्याग्रहावर, कोणी केलं होतं तिथलं नेतृत्व, सरोजिनी नायडू. तो क्वेश्चन ऑलरेडी विचारला होता आयोगाने याच्या मागे. मग तुम्ही काय करताय, पूर्ण सविनय कायदेभंग करताय, त्याच्यामध्ये धारासनाचं नेतृत्व कोणी केलं होतं, मग तुम्ही दांडी मार्च करताय, म्हणजे टॉपिकवर आता एखाद्या टॉपिकवर क्वेश्चन आलाय तर तुम्ही त्याचं लगेच एक्सप्लेनेशन स्वतः लिहिताय. महत्वाच्या महत्वाच्या गोष्टी. मागच्या वर्षी हर्षवर्धनावर क्वेश्चन आला होता, त्यानं लिहिलेले साहित्य कोणते कोणते त्याच्यावर क्वेश्चन आला होता. तो क्वेश्चन ऑलरेडी 2014ला विचारलेला होता, तसली तसा रिपीट झाला 2024. मग तुम्ही जर ते PYQ केला असता 2024चा, तुमचा जर क्वेश्चन चुकलेला असेल तर तो बरोबर आला असता. हिस्ट्रीचे असे 4 क्वेश्चन होते, डायरेक्टली रिपीट झाले होते. सायन्समध्ये 4 क्वेश्चन होते, क्वालिटीमध्ये 3 क्वेश्चन होते. बघा ना, प्रत्येक विषयात 2 3 2 3 असे जर धरले तुम्ही 18-20 क्वेश्चन पर्यंत जाता. 20 क्वेश्चन म्हणजे राज्यसेवेला 40 मार्क्स आहे सरांना. ठीक आहे, आता IMP topic बघा, 2000 टॉपिक जेव्हा 2000 क्वेश्चन करता तेव्हा 2000 टॉपिक तुम्हाला तुमच्या हाताखालून जाता. 2000 टॉपिकमध्ये तुम्हाला एक गोष्ट कळते का त्याच त्याच टॉपिकवर रिपीटली क्वेश्चन होतोय, म्हणजे त्याच त्याच टॉपिकवर सारखा सारखा क्वेश्चन विचारला जातोय, म्हणजे आपल्याला VIMP topic कळताय.
आपण सगळं पुस्तक नाही वाचणार, आता सगळे पुस्तक नाही वाचायचे तुम्हाला टॉप टू बॉटम, म्हणजे पहिल्या पेजपासून तर शेवटपर्यंत नाही वाचायचे तुम्हाला. आता महत्वाचे टॉपिक वाचायचे. इकॉनॉमीचे काही तुम्हाला असे 10, 15, 10, 12 टॉपिक सापडतील, त्याच्यावर वारंवार आयोग क्वेश्चन विचारतंय तुम्हाला. त्यातून VIMP कळतं, ते कुठून कळतं तुम्हाला? PYQ मधून कळतं की आयोग कोणत्या कोणत्या गोष्टी वारंवार क्वेश्चन विचारतो. ठीक आहे, IMP topic कळले मला. माइंडसेट लय महत्वाचा आहे. आता तुम्ही टेस्ट सिरीज सोडवत असला तुमचा माइंडसेट काय असतो? ह्या टेस्ट सिरीज कोणी फॉर्म केलेला असतात रे? कोणते टीचर असतो, कोणते प्रिपरेशन करणारा मुलगा असतो, त्याने सेट केलेला असतात ज्या क्लासेसला तुम्ही टेस्ट सिरीज सोडवता. त्याच्यामध्ये प्रॉब्लेम काय असतो, जे आपण स्टँडर्ड सोर्सेस वापरतो ना त्याच्यातले वाक्य जसे जसे तिथं कॉपी पेस्ट. आता आयोगाच्या पॅटर्न प्रमाणे क्वेश्चन पेपर कोणी सेट करू शकतं का? नाही करू शकत, कोणीच नाही करू शकत. हे सगळ्यांना मान्य आहे. ज्याला जो हुशार त्याला कळतं का आयोगाचा पॅटर्न थोडा वेगळा असतो पण तो चेंज होत राहतो. मग आपल्याला काय वाटतं, आपण त्या टेस्ट सिरीज सोडवतो, आपले 140 150 मार्क्स येतात आणि आयोगाचा पेपर आला 110 वर येतो, आपण 100 वर येतो. त्याचं कारण असं आहे का आपला माइंडसेट आहे त्या टेस्ट सिरीज सारखा झालेला राहतो. तेच लॉजिक, तेच elimination technique आपण वापरत असतो. ठीक आहे, आता महत्वाची गोष्ट मी तुम्हाला सांगितलं, माइंडसेट 2000 क्वेश्चन सोडवल्यानंतर तुमचा माइंडसेट आयोगासारखं होईल. तुम्हाला कळेल का पेपर सेट कसा होतोय, पेपर सेट कसा केला जातोय, त्याचा माइंडसेट काय, तो चुकवतोय कुठे, फॅक्टमध्ये चुकवतोय का कुठं चुकवतोय, किंवा Logical elimination कसे कसे वापरले जाऊ शकतात. आता बघा, सगळ्यात महत्वाची गोष्ट म्हणजे Repetition of PYQ. Latest उदाहरण घेतो, मागच्या वर्षी एकच उदाहरण घेतलेले, असे 21 क्वेश्चन तुम्हाला सांगितले, त्याचा मी सेपरेट व्हिडिओ घेईल. पुढचा व्हिडिओ रिपिटेशनचा असेल. बघा, 2021ला कंबाईन गट क पूर्वला एक क्वेश्चन विचारला होता 2021ला की खालीलपैकी कोणता वनस्पती समूह सृष्टीतील उभयचर वनस्पती म्हणून ओळखला जातो. ठीक आहे, उत्तर होतं काय? ब्रायोफाइट्स. क्वेश्चन कधीचा आहे? 2021चा आहे, गट क पूर्वचा आहे. आता बघा, 2024ला तसेच असा क्वेश्चन राज्यसेवेला विचारला. काय राज्यसेवेला काय विचारलं? कोणत्या विभागातील वनस्पतींना वनस्पती सृष्टीतील उभयचर असे म्हटले? इथं काय म्हटलं होतं? उभयचर वनस्पती म्हणून ओळखले जाते. इथं काय म्हटलं गेलं? उभयचर असे म्हटले जाते. उत्तर तेच होतं मित्रांनो, ब्रायोफाइट्स. म्हणजे हा आयोगाने दिलेला आपल्याला फ्रीचा मार्क्स होता, मागच्या PY करून मला हे कळतं. ठीक आहे, आता पुढची महत्वाची गोष्ट ती म्हणजे काय, तुम्हाला हे इलिमिनेशन याचं कळलं, कसलं रिपिटेशनचं कळलं. रिपिटेशन असे 21 क्वेश्चन झाले होते आणि 21 क्वेश्चन म्हणजे 42 मार्क्स आहे सरांना, आणि ते आयोगाने दिलेले आपल्याला फ्रीचे मार्क्स आहेत. त्याच्यामुळे PYQ analysis करणं गरजेचं आहे. तुम्ही आता पुस्तक वाचला, आता तुम्ही जर लक्ष्मीकांत वाचताय, तुम्ही लक्ष्मीकांत 10 वेळा जरी वाचलं ना, तुमचे जर आत्ता ह्या कंडिशनला 12 क्वेश्चन बरोबर येणार असतील, लक्ष्मीकांत पूर्ण जरी तुमचा पाठ झाला ना, लईच लई 13 क्वेश्चन बरोबर होतील. पण तुम्ही PYQ analysis केलं ना, तुमचे जे लक्ष्मीकांत वाचण्यासाठी जो वेळ जातोय ना, त्या वेळेमध्ये तुम्ही जर PYQ analysis केलं तर तुमचे 10 ते 12 क्वेश्चन बरोबर येतील त्या अनालिसिसच्या बेसिसवर. म्हणजे 22 ते 24 मार्क्स वाढवतात. स्मार्ट स्टुडंटचा हाच पॅटर्न असतो, म्हणजे पास होणारे पोर आहे ना, त्यांना कळतं तर काय वाचायचंय काय नाही वाचायचं आणि ह्या परीक्षेला टॅकल कसं करायचं, ह्या परीक्षेची डिमांड काय एक्झॅक्ट.
ठीक आहे. आता पुढची महत्त्वाची गोष्ट तुम्हाला सांगणार होतो की Logical elimination आणि elimination technique ह्या दोन वेगळ्या गोष्टी. Logical elimination आणि elimination technique ह्या एक नाही, वेगवेगळ्या आहेत. ते कसं आहे बघा, आधी तुम्हाला elimination technique सांगतो. Elimination technique म्हणजे काय? Elimination technique म्हणजे काय? आता बघा 1 2 3 4 असे ऑप्शन दिलेले, इथं काहीतरी क्वेश्चन फॉर्म झालेला आहे. ठीक आहे, आणि इथं ए दिलेला आहे, बी दिलेला आहे, सी दिलेला आहे आणि डी दिलेला आहे. ठीक आहे, इथं काहीतरी म्हटलंय 1 2 3 1 2 3 म्हटलेलं आहे, तर 2 3 4 म्हटलेलं आहे. ठीक आहे, इथं म्हटलेलं 1 3 4 म्हटलेलं आहे आणि इथं वरीलपैकी सर्व म्हटलेलं आहे. ठीक आहे, जर आपल्याला पहिला ऑप्शन आपण वाचतोय, पहिला ऑप्शन वाचतोय ना, आपल्याला कळतंय की हा 100% बरोबर आहे आपल्या अभ्यासातून. हे जर मला कळतंय किंवा असं कळतंय की हा पहिला ऑप्शन चुकीचा आहे, मला 100% बरोबर किंवा चुकीचा, तर मला कळतंय की हा पहिला ऑप्शन जर चुकीचा आहे तर मी काय करेल, खालचे 2 3 4 हे वाचणार नाही. मी एलिमिनेशन टेक्निकचा यूज करतोय इथं. कसा करतोय, मी चेक करेल का खाली ऑप्शनमध्ये एक कुठं दिलेलं आहे, इथं दिलेलं आहे, याला मी एलिमिनेट करतोय, इथं दिलेलं आहे याला एलिमिनेट करतोय, आणि इथं वरीलपैकी सर्वमध्ये ऑब्व्हियसली एक असणार आहे, याला एलिमिनेट करतोय. डायरेक्ट उत्तरापर्यंत पोहोचलो. मला बाकीच्या 3 2 3 4 हे ऑप्शन वाचायची गरज नाही पडणार. त्याच्यामुळे काय होईल, माझा वेळ वाचेल आणि माझी ॲक्युरेसी वाढेल. कारण ह्या स्टेटमेंटमध्ये एखादं जर कन्फ्युजन स्टेटमेंट असलं आपण कन्फ्यूज होऊ शकतो मित्रांनो. तसाच एक क्वेश्चन तुम्हाला दाखवतो, प्रूफ दाखवतो डायरेक्ट राज्यसेवे. बघा मित्रांनो, राज्यसेवेला हा क्वेश्चन विचारला होता, राज्यसेवा पूर्वला. क्वेश्चन काय विचारलेला बघा, पुढीलपैकी कोणत्या मानवी परिणामांमुळे जागतिक हवामानात बदल होतो? मला एलिमिनेशन टेक्निकने हा क्वेश्चन सोडवायचा आहे. जस्ट लॉजिक लावायचं आहे. तुम्ही जो अभ्यास केलाय लहानपणापासून त्या अभ्यासावर हा क्वेश्चन आहे. काय म्हटलंय, कोणत्या मानवी परिणामामुळे जागतिक हवामानात बदल होतो, असा क्वेश्चन आहे. पहिलंच वाक्य वाचलं मी, 8000 वर्षापासून होणारी जंगलतोड. आपण लहानपणापासून शाळेत ऐकलंय, पेपरमध्ये वाचलेलं आहे, आपल्या अभ्यासात ते होतं पर्यावरणामध्ये की जंगलतोड वाढते, त्याच्यामुळे हवामानात बदल होतोय, पाऊस जो पडतोय त्याच्या सीझन्समध्ये बदल होतोय, उन्हाळ्यात पाऊस पडतोय. सगळ्यात महत्त्वाचं कारण जंगलतोड आहे, हे सगळ्यांना माहिती आहे तुम्ही बसलेल्यांपैकी. तर बघा, मला जर कळतंय ए ऑप्शन, अ ऑप्शन हा 100% बरोबर आहे, तर मी काय करेल, ब, क आणि ड वाचण्यात वेळ नाही घालवणार. मी काय करेल, अ ऑप्शन कुठं दिलेलं आहे, इथं दिलेलं आहे का नाही, याला एलिमिनेट करतोय, याला elimination technique मानतो. इथं दिलेलं आहे का नाही, याला एलिमिनेट करतोय. इथं दिलेलं आहे का नाही, याला पण एलिमिनेट करतोय. डायरेक्ट उत्तरापर्यंत पोहोचलो, पर्याय क्रमांक 4 एका ऑप्शनवर. ही elimination technique आहे. आता पुढची कन्सेप्ट ती म्हणजे Logical elimination. Logical elimination म्हणजे काय, काही असे लॉजिक्स आहे जो आयोगाच्या वारंवार जे पेपर सेट होत आहे त्याच्यावरून आपले लॉजिक डेव्हलप झालेले आहे, ते लॉजिक अप्लाय करून आपल्याला क्वेश्चनचं उत्तर काढायचं आहे. थोडंफार नॉलेज अप्लाय करायचं आहे, पण पूर्णपणे माहीत नसताना लॉजिकवर उत्तर काढतोय. ते कसं, ते बघा. आता पुढचा क्वेश्चन म्हणजे आता हे तुम्हाला कळलं elimination technique कशी असते. Elimination technique त्या शब्दातच उत्तर आहे. काहीतरी एलिमिनेशन, काहीतरी टेक्निक वापरायची, त्याचं नाव आहे एलिमिनेशन.
त्या टेक्निकवरून आपण उत्तरापर्यंत पोहोचतोय. त्याच्यामुळे काय झालं की 3 ऑप्शन वाचण्यासाठी जो वेळ लागणार होता तो वेळ माझा वाचला. आणि ह्या 3 ऑप्शनमध्ये जर मी कन्फ्यूज होणार असेल, कुठं अटकणार असेल तर ते माझं वाचलं. सिम्पली मी एका ऑप्शनवरून उत्तरापर्यंत पोहोचलो. पण एकच अट आहे इथं का हे 100% जे बरोबर वाक्य असतं ना त्याच्यापासून उत्तरापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न करा. कळतंय? आता पुढची महत्त्वाची गोष्ट म्हणजे Logical elimination काय असतं. हा क्वेश्चन विचारला होता, बऱ्याच मुलांचा चुकलेला असला हा क्वेश्चन. हा राज्यसेवेचाच क्वेश्चन आहे, पूर्व परीक्षेत. क्वेश्चनमध्ये म्हटलेलं होतं काहीतरी एकनतवळ्या, समनतवळ्या, परिवलीन वळ्या आणि प्रतिवलित वळ्या असं काही दिलेलं होतं. कदाचित हे तुमच्या वाचनात नसेल आलेलं, पण तुम्हाला इथे लॉजिक वापरायचं आहे. लॉजिक काय आहे? लॉजिक आहे इटिमॉलॉजी. काय लॉजिक आहे? इटिमॉलॉजी नावाचं लॉजिक आहे. इटिमॉलॉजी म्हणजे नामशास्त्र मित्रांनो. म्हणजे कोणतंही नाव तयार होताना त्याच्या मागे काहीतरी शास्त्र आहे, काहीतरी रूटवर्ड आहे, त्या रूटवर्ड पासून एखादा शब्द तयार होतो. तर बघा मी तुम्हाला सांगितलं उभयचर प्राणी. उभय हा जो शब्द आहे, उभय म्हणजे काय रे? हा दोनशी संबंधित असतो, काहीतरी दोन. मग उभयचर म्हणजे काय? उभयचर म्हणजे काहीतरी दोन गोष्टींशी संबंधित असेल, पाण्यात राहणारा आणि जमिनीवर राहणारा. त्याच्यावरूनच एक नाव बनलं उभयान्वयी अव्यय. उभयान्वयी अव्यय म्हणजे काय काय तर ह्या उभय या शब्दापासून तो उभयान्वयी बनलंय ना. म्हणजे काय, कोणत्या तरी दोन गोष्टींशी संबंधित असेल. उभयान्वयी अव्यय म्हणजे काय? दोन वाक्य जोडणारे अव्यय. दोन आलं ना तिथं, म्हणजे हे जे शब्द तयार होतात, मला सांगायचं काय, या शब्दामध्ये त्याचा अर्थ लपलेला असतो, काहीतरी रूट वर्ड असतो. आता बघा हा प्रश्न त्या इटिमॉलॉजी टेक्निकने कसा सोडवायचा आहे. इथं बघा मित्रांनो, इथं दिलेलं आहे एकनत, समनत, परिवलीन आणि प्रतिवलित. मला काहीच माहित नाही, मला फक्त हा एक शब्द दिसतोय काहीतरी एक. मला याच्यावरून कळतं का हा कशाशी तरी एकाशी संबंधित असणार. मी इथं वाचतोय दोन्ही भुजा नाही, इथं एक भुजा आहे, इथं एक भुजा आहे, इथं दोन्ही भुजा आहे. म्हणजे मला एक गोष्ट कळली का एकनतवर मला कळतंय का अचा ही जी जोडी, अ ची जोडी एक तर एक नसणार आहे किंवा चार नसणार आहे, कारण इथं दोन्ही दिलेले आहे. ठीक आहे, मग मी चेक करतोय ऑप्शन मध्ये. बघा अच मला 1 आणि 4 कुठं कुठं दिसतंय, इथं 4 दिसलं, मी याला एलिमिनेट केलं मित्रांनो. आणि अजून काय मला चेक करायचंय, इथं 1 इथं दिलेलं आहे बघा, अच 1 इथं दिलेलं, दोन ऑप्शन एलिमिनेट. पोहोचलो का 50-50% पर्यंत. आणि याच्यामध्ये तुम्ही एक जरी मारला, असे 10 क्वेश्चन सोडवले तुम्ही तर 50-50% जरी धरलं तरी 5 क्वेश्चन बरोबर आहे. आता 1/4 निगेटिव्ह आहे. आणि पुढचे लॉजिक बघा, पुढचं महत्वाचं लॉजिक म्हणजे काय, इथे एक शब्द आहे इंग्लिशमध्ये, हाच क्वेश्चन मी काय केलेला आहे इंग्लिशमध्ये घेतलेला आहे. इंग्लिशमध्ये किती सोपं होतं बघा. इथे एक म्हटलेलं आहे ओव्हरटर्न फोल्ड. ठीक आहे, ओव्हरटर्न फोल्ड त्याचं जे हे होतं बघा, त्याचं जे उत्तर होतं, त्याची जी जोडी होती बघा, one limb turn over the other, overturn turn over, तसली तसं एक्सप्लेन केलं. मी काय केलं, याला जोडी लावून दिली कोणत्या लॉजिकवर, इटिमॉलॉजी टेक्निकवर. मला माहिती की ह्या शब्दात याचा अर्थ लपलेला आहे, इथून मी जोडी लावतोय, मला कळतंय डचं 2 आहे, डचं 2 मी चेक करतोय, एकाच ऑप्शनमध्ये मी डायरेक्ट उत्तरापर्यंत पोहोचलो. बाकी डचं 2 कुठंच दिलेलं नाही.
यात हा फायदा तुम्हाला करायचा आहे. कशातून? हे 2000 प्रश्न सोडून करायचे. आणि हे 2000 प्रश्न जर सोडवले ना तुम्ही, म्हणजे ऑनेस्टली सांगतो यार मित्रांनो, ह्या चुका आम्ही केलेल्या आहे, खूप लोकांशी बोललो, खूप आता एवढ्या मेन्स दिल्यानंतर या गोष्टी कळल्या किंवा शिकवायला लागल्यावर जास्त कळल्या. जेव्हा अभ्यास करत होतो, पुस्तकं वाचायचो, म्हणजे प्रचंड अभ्यास करून पण रिझल्ट येत नाही. ती सगळ्यात मोठी म्हणजे केलेल्या आयुष्यातली सगळ्यात मोठी चूक आहे. ती चूक तुम्ही करू नये त्याच्यासाठी हे सांग. तुम्ही PYQ करा. ते PYQ तुम्हाला सांगितले कोणते क्वेश्चन पेपर करायचे. आमची एक बॅच पण आहे, जर तुम्हाला स्वतः अभ्यास करायचा स्वतः करा, माझं त्याच्यावर दुमत नाही, बॅच विकायची नाही. अशी एक बॅच आहे PPP नावाची, याच्यामध्ये हे जे सांगितले ना हे 2000 PYQ आपण कव्हर करतोय. राज्यसेवा प्रिलिम्सची एक बॅच आहे म्हणजे, आणि गट ब ची एक बॅच आहे, गट क ची एक बॅच आहे. एकत्रित तुम्हाला पॅकेज देतोय. एकत्रित हे 2000 क्वेश्चन्स पूर्ण एक्सप्लेन केलेले विथ Logical elimination सांगितलेली ही बॅच आहे, फक्त 799 रुपये. ओरिजिनल किंमत तुम्ही जर सेपरेट बॅच, आता आपल्या सेपरेट बॅच आहे, तुम्ही बऱ्याच विद्यार्थ्यांनी सेपरेट बॅच पण घेतलेले असते, त्याची ओरिजिनल किंमतने जर घेतले तुम्ही सेपरेट बॅचने, तुम्ही काहीतरी 1200 रुपये पे करावं लागतं. ह्या पूर्ण PYQ package आम्ही त्याला PPP म्हणतो, प्रिलिम्स PYQ package असं नाव आहे. कॉम्बो बॅचमध्ये फोल्डर आहे ते पण तुम्हाला दाखवतो. त्याच्यामध्ये तुम्हाला फक्त 799 पे करायचे. 2000 PYQचा तुम्हाला लिटरली तुम्ही जर दररोज 2-3 तास त्याच्यामध्ये घालवले किंवा स्वतः जरी केलं, जर तुम्हाला वेळ नसेल तुम्ही हे करू शकता किंवा स्वतः करू शकता, प्रचंड फायदा आहे. ठीक आहे. आता बघा याच्यासाठी तुम्हाला काय करायचं, आपलं swadhyay academy चा ॲप डाउनलोड करायचं आहे. ही आपली करंट अफेअर्सची पण बॅच आहे, त्याच्यामध्ये 18 तासामध्ये 18 महिन्याचं current affairs कव्हर केलेलं आहे. तुमचं जर current affairs झालेलं नसेल तर ही पण बॅच करू शकता. आता ह्या बॅच जॉईन कशा करायच्या आहे, swadhyay academy चा ॲप डिस्क्रिप्शनमध्ये लिंक दिलेली आहे मी, ती डाउनलोड करू शकता तिथून. ॲप डाउनलोड केल्यानंतर तुमच्या पुढे असं काहीतरी येईल समोर, ते जेव्हा ॲप ओपन करता तेव्हा. ठीक आहे, इथं दिसतंय ऑल कोर्सेस, इथं दिसतंय कॉम्बो कोर्सेस. ठीक आहे, ऑल कोर्सेसमध्ये सर्व कोर्सेस आहे आपले, आणि कॉम्बो कोर्सेसमध्ये हे जे तीन, आता गट ब, गट क आणि राज्यसेवा एकत्रित कॉम्बो बनवला आहे त्याचा, ते तुम्हाला कुठं भेटेल, कॉम्बो कोर्सेसमध्ये भेटेल. जे मुलं गट ब आणि गट क ची तयारी करतायत त्यांनी फक्त गट ब ची बॅच नका घेऊ, गट ब आणि गट क ची घ्या, ती कमी किमतीत मिळेल आणि फायदा जास्त होईल. का तर रिपिटेशन अल्टरनेट होतंय, गट क चं गट ब ला, गट ब चं गट क ला, ते महत्वाचं आहे. त्याच्यासाठी कॉम्बो बॅच घेणं, तुमचा पैसा पण वाया जातो. बघा तुम्ही सेपरेटली 400 रुपये पे करता, गट ब गट क ची बॅच तुम्हाला 500 रुपयात एकत्रित भेटते. ठीक आहे, एका बॅचसाठी 400 देण्यापेक्षा दोन्ही बॅच भेटताय तिथं. त्याच्यामुळं बऱ्याच मुलांना हे माहीत नव्हतं, हे सांगायचं होतं. इथं कॉम्बो कोर्सेसमधून तुम्ही बॅच घेऊ शकता. इथं दिसेल तुम्हाला बघा, कॉम्बो कोर्सेस ओपन केल्यानंतर इथं दिसतंय बघा मराठी इंग्रजी व्याकरण PYQs, हे गट ब आणि गट क चे मराठी इंग्लिशचं PYQ package दिलेले आहे. याच्यामध्ये चारही गट क चे मराठी आणि इंग्लिश घेतलेले आणि गट ब चं मराठी आणि इंग्लिश घेतले, असे चार त्याच्यामध्ये टाकलेले, गट ब आणि गट क. ठीक आहे, इथं बघा प्रिलिम्स PYQ पॅकेजमध्ये ह्या तिन्ही आपण ज्या परीक्षा सांगितल्या त्याचं PYQ analysis तुम्हाला याच्यात भेटेल या बॅचमध्ये. 799 रुपये किंमत याची फक्त. आणि गट ब आणि गट क ची एक सेपरेट बॅच आपली.
ठीक आहे, याच्यामध्ये गट बच्या आणि गट कच्या 2018 पासून तर 2024 पर्यंत झालेल्या सर्व क्वेश्चन पेपर आपण, ठीक आहे, तुम्ही ही पण बॅच घेऊ शकता. काही जर प्रॉब्लेम आला तर आमचा नंबर घ्या 95 95 22 15 84 ह्या नंबरवर कधी पण कॉल करू शकता, तुम्हाला पूर्ण हेल्प केली जाईल. ह्या बॅचबद्दलचा काही डाऊट असेल किंवा काही इतर पण प्रॉब्लेम आले असतील तुम्ही ह्या नंबरवर कॉल करू शकता. एवढंच सांगण्या शेवटला PYQला प्रचंड महत्त्व द्या तुमच्या अभ्यासामध्ये. शेवटचे 35 दिवस राहिलेले नुसते पुस्तकं वाचू नका. 8 तास अभ्यास करताय तर 5 तास पुस्तकं वाचा, 3 तास PYQ करा ॲटलिस्ट. तेव्हा कुठंतरी तुमचा स्कोअर 125 130 पर्यंत जाईल. आणि ते असल्याशिवाय तुम्ही काठावर पास होऊन आपला मेन्सचा अभ्यास होत नाही. आता डिस्क्रिप्टिव्ह आहे, जर तुमचा कॉन्फिडन्स चांगला म्हणजे मार्क जर चांगले असले तुम्ही पहिल्या दिवसापासून अभ्यासाला लागा. ठीक आहे, त्याच्यामुळं जेवढा जास्तीत जास्त स्कोअर कसा येईल ह्याच माइंडसेटने अभ्यास करा. नुसता अभ्यास करतोय आणि समाधान होतंय संध्याकाळी जाऊन का मी लय वाचलंय आणि ते वाचल्या तुम्ही पासच होत नाही, त्याला काही उपयोग नाही. मी अल्टिमेटली पास कसा होईल हाच माइंडसेट ठेवा. ठीक आहे, चला आजच्या लेक्चरमध्ये मी इथेच थांबतो.